त्यासाठी बटाटा कट करून घेतलेला आहे साल काढून. आता तेलामध्ये आणि जिरे, कांदा कट करून घेतलेला आहे. कांदा, मिरची, लसूण आणि अद्रक हे बारीक करून घेतलेलं आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. तर हिरव्या मिरचीमधलं बटाटा करणार आहे सुके. मीठ टाकून घेत आहे. हळद, तेलामध्ये जिरे, मोहरी, हिरवी मिरची, लसूण, अद्रक, कांदा हे सगळं परतून घेतलेलं आहे. हिंग असलं तर थोडा हिंग टाकायचा आणि थोडंच मीठ टाकलेलं आहे परतायला. त्याच्या फोडी टाकून घेते. तर पाणी न टाकता छान हे परतून घ्यायचं, शिजून घ्यायचं हे बटाटा. आणि थोडं शिजत आलं का मग शेंगदाण्याचा कूट टाकायचा.
ती आता कन्सल्टन्सीवाले आहे ना, ते सांगणार.
ये बटाट्याची भाजी खायला. सुकी बटाट्याची भाजी, चपाती.
इतकं टेन्शन आमच्या भाकरीला टाइम लागत.